नमस्कार मित्रांनो, Pranali Rangoli Art या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला छान अशा तीन वेगवेगळ्या पद्धतीच्या फ्री हँड रांगोळ्या म्हणजेच एका सफेद रांगोळीने तयार होईल अशी तीन वेगवेगळ्या पद्धतीच्या रांगोळ्या दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा. अशा रांगोळी तुम्ही दाराखाली किंवा पाठाखाली, अंगणात, देवघरात काढू शकता. अशा रांगोळी अगदी झटपट तयार होतील, म्हणजे अगदी दोन ते तीन मिनिटात तयार होईल अशी रांगोळी आहे. मी याआधी टिपक्यांच्या रांगोळ्या तसेच फ्रीहँड रांगोळ्या आणि फुलांच्या देखील रांगोळ्या यूट्यूब चॅनलला अपलोड केलेल्या आहेत. येत्या मार्गशीर्ष महिन्यात तुम्ही अशा रांगोळ्या नक्की ट्राय करा. दिसायलाही सुंदर दिसतील आणि झटपटही होतील. इथे मी कुठेच रांगोळीचे इन्स्ट्रुमेंट म्हणजेच पेन वापरलेला नाही आहे. मी माझ्या हाताच्या आणि बोटाच्या साहाय्याने रांगोळी काढून घेतलेली आहे. ही पूर्ण झालेली आहे पहिली रांगोळी. आता पाहूया दुसरी रांगोळी. तुमच्याकडे अशी बांगडी नक्कीच असेल तर तुम्ही असं वर्तुळ देखील काढू शकता किंवा बांगडी न वापरता देखील तुम्ही वर्तुळ काढून घेऊ शकता. व्हिडिओला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अजून नवनवीन रांगोळ्या पाहायला मिळतील. अगदी दोन ते तीन मिनिटात तयार होईल अशी रांगोळी आहे. इथे मी रांगोळीच्या साहाय्याने स्टार काढून घेतलेला आहे, तुम्ही पाहून घेऊ शकता. ही आहे तिसरी रांगोळी.
व्हिडिओ जर आवडले असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला कुठली रांगोळी आवडलेली आहे की नाही ते. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.